निवडणूक लागली आणि महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली ती जागा वाटपाची. 2019मध्ये शिवसेनेपासून दूर झाल्यानंतर भाजपने महाराष्ट्रातील 48 लोकसभेच्या जागांवर तयारी सुरू केली होती. अगदी नंतर eknath shinde भाजपसोबत आले तोपर्यंत शिवसेना खासदार असलेल्या मतदारसंघांमध्ये भाजपची लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू होती. एकनाथ शिंदेंसोबत 13 खासदार हे महायुतीत आले. मात्र या 13 खासदारांना धाकधूक होती ती मतदारसंघात उमेदवारी राखण्याची, कारण भाजपकडून याच 13 खासदारांच्या जागांवर दावे सांगितले जात होते. नंतर अजितदादासोबत आले म्हणून तिढा आणखीनच वाढला. अखेर निवडणूक लागल्यानंतर जागा वाटप कसं होणार, कुणाला कोणती जागा मिळणार ही चर्चा सुरू झाली. शिंदेंना 10 जागा मिळणार, 12 मिळणार की शिंदेंचे उमेदवार कमळावर निवडणूक लढवणार अशा चर्चा देखील झाल्या. अखेर जागा वाटपाआधीच भाजपने महाराष्ट्रातील 20 उमेदवारांची यादी जाहीर केली. त्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेत आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये चलबिचल सुरू झाली होती. शिंदेंनीही त्यानंतर 8 उमेदवारांची यादी जाहीर केली. त्यातही दुरुस्ती करत नंतर तिघांचे पत्ते कट केले. अजितदादांनी बारामती, शिरूर, रायगड या जागांवर उमेदवार जाहीर केले. हे सर्व सुरू असताना कुठेच जागा वाटप कसं होणार ही चर्चा झाली नाही. टप्प्याटप्प्याने हे उमेदवार जाहीर करण्यात आले. मात्र ठाणे, दक्षिण मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई, कल्याण, नाशिक, पालघर या जागांवर भाजप आणि शिंदेंमध्ये रस्सीखेच सुरू होती. अनेकांना वाटत होतं की कल्याण आणि ठाणे वगळता इतर जागा भाजपकडे जातील, पण अखेर या सर्वच्या सर्व जागा शिंदेंनी आपल्याकडे घेतल्या आहेत आणि त्यांना यात यश आलंय. अनेकांना वाटलं होतं की शिंदेंना 12 ते 13 जागाच मिळतील, त्यातही मुंबईत 1 ते 2च जागा मिळतील, पण शिंदेंनी आपली ताकद दाखवत वाटाघाटीमध्ये 15 जागांवर आपले उमेदवार उभे केले. विशेष म्हणजे 16वी जागा पालघरची, तीही आपल्यालाच मिळणार असं देखील शिंदेंकडून म्हटलं जातंय. मात्र भाजपकडून ती जागा त्यांना सोडली जाईल ही शक्यताच फार कमी आहे. पाहुयात शिंदेंचे लोकसभेचे 15 उमेदवार कोण आहेत. बुलढाण्यात प्रतापराव जाधव, रामटेकमध्ये राजू पारवे, यवतमाळ वाशिम राजश्री हेमंत पाटील, हिंगोली बाबुराव कदम कोहळीकर, औरंगाबाद संदीपान भुमरे, नाशिक हेमंत गोडसे, कल्याण श्रीकांत शिंदे, ठाणे नरेश म्हस्के, मुंबई उत्तर पश्चिम रवींद्र वायकर, मुंबई दक्षिण मध्य राहुल शेवाळे, मुंबई दक्षिण यामिनी जाधव, मावळ श्रीरंग बारणे, शिर्डी सदाशिव लोखंडे, कोल्हापूर संजय मंडलिक, हातकणंगले धैर्यशील माने. तर अशा प्रकारे 13पैकी 9 विद्यमान खासदारांना शिंदेंनी पुन्हा संधी दिली आहे. 4 खासदारांचं तिकीट कापलंय आणि 6 नव्या चेहऱ्यांना संधी दिली आहे. महायुतीत शिवसेना शिंदे गट 15 जागा लढवतोय. भाजपचे 27 उमेदवार रिंगणात आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेसला 4 आणि रासपला 1 असं जागा वाटप सध्या महायुतीत झालेलं आहे. पालघरमध्ये उमेदवार कोण याची अद्यापही घोषणा झालेली नाहीये. तिथे राजेंद्र गावित हे भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवतात की भाजपकडून नवीन चेहऱ्याला संधी दिली जाते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण जागा वाटपाच्या वाटाघाटीत ज्या चर्चा आधी झाल्या होत्या त्यावर eknath shinde मात्र महायुतीत भारी भरल्याची चर्चा आता होते. या जागा वाटपानंतर आता कुणाला किती जागांवर यश मिळतं, कोणाचे किती खासदार निवडून येतात ते पाहणं महत्त्वाचं आहे. विशेष करून एकनाथ शिंदेंचे 2 आकडी खासदार निवडून येतात का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. एकीकडे महाविकास आघाडीमध्ये ठाकरेंना जास्तीत जास्त जागा मिळाल्यात, तर दुसरीकडे महायुतीमध्ये अपेक्षेपेक्षा जास्त जागा शिंदेंना मिळाल्या आहेत. त्यामुळे आता कोणती शिवसेना निवडणुकीत यश मिळवते ते पाहणं देखील महत्त्वाचं असेल. एकूणच या जागा वाटपाविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.